बाळीवेस ते होटगी मार्गावर आत्मज्योती यात्रेतील भाविकांना रोडगीकर परिवाराच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन. श्री षडाक्षरी ब्रह्म लिंगैक्य वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या एकोणसत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त गुरुवारी सकाळी अकरा वाजता बाळीवेस श्री बृहन्मठ होटगी मठातून निघालेल्या आत्मज्योती यात्रेचे बाळीवेस ते होटगी मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी भक्तगणांकडून यात्रेतील भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मागील अनेक वर्षांपासून राजशेखर रोडगीकर परिवाराच्या वतीने शिवशाही समोर यात्रेतील सहभागी भाविकांसाठी महाप्रसाद देण्यात येत असते. यावेळी असंख्य महिला पुरुष भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रारंभी श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, राजशेखर रोडगीकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे शिवलिंग शाबादे, माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश बिराजदार, गणेश शिंदे, उद्योजक शशिकांत बिराजदार, सुनील पुजारी यांच्या हस्ते करण्यात आले. रोडगीकर परिवार होटगी मठाची सातत्याने सेवा करीत असून या पुढील काळातही आपली सेवा अविरतपणे करणार असल्याचे मत काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांनी प्रसिद्धी माध्यमासमोर व्यक्त केली. या प्रसंगी श्री बृहन्मठ होटगी संस्थेचे सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, पर्यवेक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मेघराज तुप्पद, मंदार चारी, काशीनाथ स्वामी, पवनकुमार आमले यांनी परिश्रम घेतले.
सेवा केलेलं आहे. सर्व आपल्या सर्व सद्भक्त मंडळी जे वटीच्या शिष्य मंडळी आहे, वेगळ्या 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 ठिकाणी आपल्या आपल्या सेवा समर्पण करत आहे. भक्त लोकांना इतका आनंदामध्ये सगळ्या पादयात्रे करत आहे. जवळजवळ पंधरा किलोमीटर आहे सिटीपासून, म्हणजे कळत नाही लोकांना. असं आहे की सगळीकडे चाय पाणी जे खाद्यपदार्थ म्हणा, प्रसादचे वेगळं वेगळं आपल्या आपल्या इच्छानुसार त्याने सगळं करत आहे. एवढा भक्त आनंदाने हा पादयात्रा करत आहे. सर्वांना पुढच्या वर्षी सुद्धा इतक्यापेक्षा जास्त भक्त लोक यावं म्हणून आपण आव्हान देतोय.
आज परमपूज्य वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महाराजांच्या एकोणसत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त आत्मज्योतीचं या ठिकाणी आगमन होणार आहे. परंपरेप्रमाणे सालाबादाप्रमाणे याही वर्षी रोडगीकर कुटुंबीच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आप्पांजींचं योगी चन्नवीर शिवाचार्य महाराजांची अशी मोठी ख्याती आहे की जे ज्यांनी ज्यांनी आपल्या शिरावर ही ज्योत घेतात त्यांच्या सर्व संकटहरण होतोय. त्यांच्या जीवनामधील ज्या अडचणी आहेत, जे दुःख आहेत, ते दुःखाचं निरसन होत आहे. त्यांनी केलेलं कार्य संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला नाही, महाराष्ट्र आणि कर्नाटक कर्नाटकामध्ये सर्वांना ज्ञात आहे. अशा महान योगींचा आज पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीनिमित्त आम्हाला माझ्यासारख्या एक छोट्या भक्तांना सेवा करण्याची संधी त्यानिमित्त मिळाली. सर्व अनेक भक्त या महाप्रसादाचा लाभ घेतात. मी सर्व भक्तांना विनंती करतो की आपण या महाप्रसादाचा लाभ घ्यावा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
मी राजशेखर रोडगीकर यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आजच्या प्रसंगी या ज्योतीमध्ये आणि या यात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व सोलापूरवासियांनाही मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
परमपूज्य लिंगैक्य श्री शिरबुर चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी बृहन्मठ होटगी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज जे आत्मज्योत यात्रा निघते सोलापूरच्या होटगी मठापासून ते होटगीच्या बृहन्मठ होटगीपर्यंत, ते हजारो लोक यामध्ये पदयात्रेत सहभागी होतात. या सर्वांच्या सेवेसाठी रोडगीकर परिवार हे शिवशाहीच्या जवळ दरवर्षी म्हणजे जवळपास आज पंचवीस ते तीस वर्ष आम्ही पाहिल पाहतोय की ते अतिशय परिश्रमाने आणि एक श्रद्धेने भाविकांना प्रसादाचं वाटप आणि पाण्याची सोय हे सालाबादाप्रमाणे करत आलेले आहे. यंदाही त्यांनी राजशेखर रोडगीकर परिवाराच्या वतीने महाप्रसाद सोय केली आहे आणि त्यांची सेवा अशीच अखंडपणे चालू राहावी यासाठी मी श्रीमंत मानाचा कसबा गणपती व वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या संचालक मंडळाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.